क्रमांक 7, जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. नमस्कार. सॉरी, परत चालू करू का मी? प्लीज परत चालू करू. हां, thank you. नमस्कार, माझं नाव, सुरुवातच गंडली ना माझी. मला ना वाटलंच होतं सुरुवात गंडेल माझी. मग सांगा काय करू? सजेशन्स सुचलं. <laughs> तर इथं जमलेला माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो आणि मातांनो, माझा नमस्कार. तुम्हाला बघून आलाय मला धीर, तुम्हाला बघून आलाय मला धीर. पुढचं नीट बघा, मगच होईल फील. <laughs> पागल आहात तुम्ही सगळे, तुम्ही सगळे पागल आहात. आपल्या देशात दोन पुढाऱ्यांनी हातात माईक घेतले की लागली गर्दी जमायला. बरं, आता इथे जमलातच आहात तर ऐका माझं. Hello hello, 1 2 3 4, mic testing, mic testing, mic testing. माझा आवाज येतोय ना? तर ऐका. According to section 4 of Bombay Organization Act 1960 आणि 107 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर एका महान राष्ट्राची स्थापना झाली. महाराष्ट्र. पण जेव्हा मी त्याला तोडला, मोडला, गुणाकार करून त्याचा भागाकार केला, तेव्हाही मला तो तसाच दिसला. आणि राहून राहून ना एकच प्रश्न सतावत राहिला, आम्ही आहोत की नाही? जर नाही तर कुठे गेलो? आणि जर आहोत तर कुठे, कुणासाठी, कशासाठी? साला राजकीय मच्छर. अध्यक्ष महोदय, मराठी भाषेच्या, मराठी बाण्याच्या, मराठी अस्मितेच्या नावाखाली आमचा चुचपा झालाय. <laughs> ओ चुचपा, तुम्हाला कळतो का चुचपा या शब्दाचा अर्थ? अरे हो दादा, तुझ्या अगदी मनात आहे ना अगदी तोच बोल, मी ऐकतोय. काय काय काय? चू ए असे अभद्र शब्द मी माझ्या ओठांवर नाही आणू शकत, अलाउड नाही ना इथे. असो, कुठे होतो मी? हा, चुचपा या शब्दाचा अर्थ सांगत होतो ना. तर एके दिवशी काय झालं, एका चोराने बँकेत दरोडा टाकला. ए, पैसे काढ नाही तर मरा. कॅशरने पण त्याला घाबरत घाबरत सगळे पैसे दिले. चोराने ते पैसे घेतले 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 आणि थेट दुसऱ्या काउंटरवर गेलं. मला तुमच्या बँकेत अकाउंट ओपन करायचं, हे घ्या पैसे. याला म्हणतात चुचपा. <laughs> चायला मराठी माणसाचा गेम झालाय. कोणी केला? कोणी केला? गुजरात्यानं, मारवाड्यानं, अण्णानं का कोणा परप्रांतीयानं? मराठी माणसानंच मराठी माणसाचाच गेम केलाय. आता मराठी माणूस आलाय फक्त मतांसाठी आणि भाषणांसाठी, तोही एका नोटेवर. आता तुम्ही मला उदाहरण द्याल त्या निघालेल्या भव्य भगव्या मोर्चाचं. हा तोच हो, एक मराठा लाख मराठा. अरे पण तो लाख मराठा एका विशिष्ट जातीसाठी होता, मराठी अस्मितेसाठी नाही. आधार कार्ड आहे हो, पॅन कार्ड हो, रेशन कार्ड हो, वोटर आयडी कार्ड हो, अस्तित्व हरवलंय. कुठे कुठे हरवलं? थोडं भगव्यात, थोडं हिरव्यात, थोडं निळ्यात, थोडं लाल. आमचा लढा मराठी अस्मितेचा. अरे आम्ही घडवलाय महाराष्ट्र, दंगली घडवणारे तुम्ही. म्हणे आम्ही घडवलाय महाराष्ट्र यांच्या. मग ते 107 हुतात्मे कोण होते सांगा ना, कोण होते ते? अरे आम्ही घडवलाय महाराष्ट्र. अरे पोखरून खाल्लाय माझ्या या सुंदर महाराष्ट्राला. कोणी पोखरला? तर महाराष्ट्रात राहणाऱ्या राजकारण्यांनी, महाराष्ट्रात राहणाऱ्या धर्मगुरूंनी आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाने पोखरलाय. म्हणे आम्ही घडवला. अरे ही जी मराठी जनता आहे ना, फार भोळी आहे. ही भरकटली आणि शोधते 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 शोधते. कुठे कुठे? कधी मुंबईच्या वड्यात, कधी कोकणाच्या आंब्यात, कधी नागपूरच्या संत्रीत. आणि तिला काय मिळालं? अरे ग, काय काय मिळालं माझ्या मराठी जनतेला?
मस्त नीरज.
खरं बोलून भूक लागली होती. तुम्ही असे का बघताय? हातात दगड चपला काय? अहो मी खरं तेच बोला. अहो मला मारू नका. अहो मी खरं तेच बोला. अहो मारू नका ना फक्त.
हो, घरी आहे. आई, जरा पाणी आणते का? नाही ग, नाही लिहून झाला निबंध, ते सुचत नाहीये. तुम्हाला सुचतंय का काय लिहावं महाराष्ट्रावर? Thank you.